दत्ता झिंजुर्डे व्यासपीठाकडे. दत्ता झिंजुर्डे. हॅलो, स्कोरबोर्ड ऑपरेटर क्रीडांगण क्रमांक 2 वरती जो 5 वरती स्कोरबोर्ड आहे तो सुद्धा ऑपरेट करा. एक 6च्या क्रीडांगणावर जो स्कोरबोर्ड आहे त्याचप्रमाणे 5 नंबरच्या क्रीडांगणावर स्कोरबोर्ड ऑपरेट करा. इलेक्ट्रॉनिक स्कोरबोर्ड पाहणारे म्हणजे तिन्ही बाजूनी प्रेक्षकांना सामना कळेल, गुणफलक कळेल. क्रीडांगण क्रमांक 6 वरती जो सामना सुरू आहे त्या सामन्याचं स्कोरबोर्ड 5 प्रमाणे पण करा. स्कोरबोर्ड ऑपरेटर क्रीडांगण नंबर क्रमांक 5 वरचा स्कोर ऑपरेट करा की जेणेकरून 6 नंबरच्या क्रीडांगण असलेला सामना दोन्ही बाजून दिसेल.
9 नंबर हा चल चल तिकडे फोन नाही बाबा, तुला समजलं नाही. फायनल आहे ना का? मग ये दुसरी आहे ये ऐसा कोण पण जिंकणार ना.
या क्रीडानगरीमध्ये ज्यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे अशा शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या खेळाडू शोभाताई भगत यांचं या क्रीडानगरीमध्ये राकेशभाऊ घुले युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आदरपूर्वक स्वागत.
पोर दोन तीन पोर ह्याबद्दल निघले, ह्याबद्दल अर्धा एक तास गेला असा देतो पण त्या पोरला बाहेर
तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सन्माननीय राजू भाऊ मिसाळ हे या क्रीडानगरीमध्ये दाखल झाले. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय चेतनजी दुधाळ आपलंही या क्रीडानगरीमध्ये आदरपूर्वक स्वागत.
जोरात रेडर भेटते.
ती सेकंडच काढतो.
कोणासोबत? गेल ना फायनल? फायनल टेन्शन नाही ना आता. दुसरं पहिले जिथून तर पुन्हा दुसऱ्या ह्यालाच भेटणार ना ट्रॉफी.
सेकंड काढा बघा, सेकंड थोडा काढ.
गेम गुड्डे पण बघ ना पोरींचे. 12 नंबरची, पहिल्या नंबरची ते बघितलं. 12 नंबरची बहिणी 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 काय बहिणी
कसं झालं?
बोलताय ना.
3 पॉइंट.
यानंतर खेळणाऱ्या किशोरगडाच्या अंतिम सामन्यात हा दुसरा पुकार, परभणी विरुद्ध पालघर, आपणास हा दुसरा पुकार.
मॅच मॅच तू पण आला ना?
राईट
नाही नाही, यो किती 5 नंबर. आणि मी राईट लावतो आणि आमच्या
लेफ्ट कॉर्नर लावते हो, राईट त्याला लेफ्ट कॉर्नर बोलते. वो 12 नंबर रुकी है वो ना, 12 नंबर.
काय घसरलाय?
राइट ग्रामीण की दूसरी रेडर नहीं, सातवां.
बोल ना. फायनल.
प्रेक्षकांच्या माहितीकरता क्रीडांगण क्रमांक 6 वर सामना जो सुरू आहे पुणे ग्रामीण विरुद्ध अहमदनगर याचा धावता गुणफलक, इलेक्ट्रॉनिक गुणफलक 6 वरती आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्याचप्रमाणे 5 वरती क्रीडांगणात 5 वरती सुद्धा तो धावता गुणफलक आपल्याला पाहायला मिळतो आहे. दोन्ही क्रीडांगणाचे धावते गुणफलक हे सुरू केलेले आहे की जेणेकरून जे दोन्ही बाजूचे प्रेक्षक आहेत त्यांना सुद्धा दिसण्याकरता तो स्कोअर बोर्ड सुरू केलेला आहे क्रीडांगण 5 आणि 6चा.
40 किलोला कोण तुलाच भेटणार
आम्ही का आणि अख्खी नुसतं बसतो तिथं
सेकंड मारलं किती किलो? 40 किलो.
ते तुम्हाला नाही ना.
आम्ही पण खेळत होता ना, आम्ही लेफ्ट रेडर. आम्ही नव्हता खेळत आम्ही रे आपण
किती आहे तुम्हाला?
आम्हाला हाकले गेली तो आम्ही खेळायला नको ते लेफ्ट रेडर आम्ही सौम्य सौम्य येतो. अरे तो सौम्य माहितीये मला, सौम्य नाही रे, आमच्या कबड्डी आहे.
लेफ्ट रायडर हे नाही. कुठं तर प्रॉब्लेम दिसतो.
तोच वाटतो तो आलता किती करायला 40 किलो.
बसल पण 40 किलो पोरग
घेतलं.
बसल नाही तर मी
जाड काय काम ते काय केलं?
50 किलो मारा मी चक्कर मारतो. आम्ही ना माझ्याकडे
कोणाला मारलं तुम्ही फायनलला? कोणाला मारलं?
फायनल आम्ही
बघ ती गेली ना बाहेर,
ए आपली आपली मॅच लागली, मॅच लागली. कधी तुला पहिली वाला. कौन सी मैच में गए थे, किधर गए थे तेरे को?
रेडर आहे.
तिकडे जावं लागेल का? तिकडे नको बरं का, तिकडच्या टीम मधले ना.
चौदा कसं काढते ते, 14 लय भारी काढते ते.
एक नंबरची ना, 2 नंबर आहे वो. एक नंबर आहे का?
मालूम नहीं है किशोर किशोर मालूम नहीं. किशोर कुठली मॅच जिंकली माहिती का? पहिली मॅच.
किशोर गट संघ व्यवस्थापक सूचनेकडे लक्ष असू द्या. यापूर्वीच आपल्याला दुसरा पुकार दिलेला आहे. आपणास विनंती, आपण तयारीला लागायचंय. या स्पर्धेतील अंतिम फेरीत खेळणारे संघ किशोर गट 36व्या किशोर-किशोरी राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत मुलांच्या विभागात अंतिम फेरीत खेळणारा संघ परभणी विरुद्ध पालघर. संघ व्यवस्थापना सूचना, यापूर्वीच दुसरा पुकार दिला गेलेला आहे, नोंद घ्यायची आहे.
शेळके सर, निवड समिती सदस्य हरीशजी शेळके सर, मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण या सदस्यांना सन्मानित करायचं आहे. सन्माननीय रमेश मोहिते सर, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या. मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण या सदस्यांना सन्मानित करण्यासाठी यायचं आहे. सन्माननीय परमेश्वरजी जाधव सर, परमेश्वरजी जाधव सर, निवड समिती सदस्य मुले, आपणास विनंती आपण सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय.
सन्माननीय राजकुमार कोंडे सर, आपणही आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या. राजकुमार कोंडे सर. यानंतर निवड समिती सदस्य मुली सन्माननीय भालचंद्र मोरे सर, सन्माननीय दिगंबर कापसे सर, सन्माननीय सतीश लोमे सर, सन्माननीय अजित शेळके सर या सर्व मान्यवरांना विनंती, सर्व निवड समिती सदस्य यांना विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या. Bhalchandra More sir, Digambarji Kapse sir, Satishji Lome sir, Ajitji Shelke sir सर्वांना विनंती आहे आपण सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर या. राकेश भाऊ घुले कबड्डी संघाच्या वतीनं तसेच बोपखेल ग्रामस्थांच्या वतीनं आपला सन्मान चिन्ह देऊन सन्मान होत आहे. तसेच तांत्रिक समिती सदस्य सन्माननीय मीनानाथ धानजी सर, ज्यांनी अतिशय सुंदर असं नियोजन या क्रीडानगरीमध्ये केलेलं आहे, ते सन्माननीय मीनानाथजी धानजी सर, आपणास विनंती आहे आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं आहे. तांत्रिक समिती सदस्य सन्माननीय मीनानाथजी धानजी, सन्माननीय मालोजी भोसले सर, मालोजी भोसले सर आपणास विनंती आपण सन्मान स्वीकारण्यासाठी या.
मालोजी भोसले, त्यानंतर नवनाथ लोखंडे यांनाही विनंती सन्मान स्वीकारण्यासाठी आपण यायचंय. श्रीकांत घुले सर आपणही तिथे जा. नवनाथ लोखंडे, आदरणीय दत्तात्रय कळमकर आणि दत्ता झिंजुर्डे माजी कबड्डीपटू यांना विनंती आहे आपण मंचावरती यायचं आहे. दत्ताभाऊ झिंजुर्डे आणि दत्ताभाऊ कळमकर दोघांनाही विनंती आहे मंचावरती या. शुभ हस्ते या ठिकाणी छाननी समिती सदस्यांना सन्मानित केलं जात आहे. दीपक धावडे, सुरेश मोरे, तुषार नागरगोजे. हातावर नको.
यानंतर छाननी समिती सदस्य सन्माननीय संजय संसारे, सूर्यकांत ठाकूर आणि सुरेश तरे. छाननी समिती सदस्य संजय संसारे, सूर्यकांत ठाकूर आणि सुरेश तरे, श्रीहरी झपके आणि सुनील देवकर यांना विनंती आहे आपण मंचावरती यायचं आहे. द्यायला लावायचं. राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर शशिकांत घुले यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केलं जाते. अनिकेत घुले. आदरणीय शिंदे सर, आपण पुन्हा एकदा, मी त्यांना मगाशी उठवलं होतं, या ना, घ्या, एक घ्या, या. आदरणीय धनकुडे सरांना विनंती आहे आपणही सन्मान देण्यासाठी यायचंय. पंचमंडळ प्रमुख राजेंद्र साळुंखे, गजानन मोकल, शशिकांत राऊत आणि दत्ताभाऊ झिंजुर्डे. पंचमंडळ प्रमुख राजेंद्र साळुंखे, गजाननजी मोकल, शशिकांतजी राऊत आणि दत्ताभाऊ झिंजुर्डे. राहुल घुले यांना विनंती आहे त्यांना आपण सन्मानित करावं. या ठिकाणी ज्या ट्रॉफींचं वितरण होतंय याचं सौजन्य ज्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे ते सचिन भाऊ कोतवाल यांचाही सन्मान मंचावरती होतो आहे. आदरणीय महाराष्ट्राचे माजी कबड्डीपटू, त्याचप्रमाणे छत्रपती पुरस्कार विजेते आणि या बोपखेल गावचे सुपुत्र राजू घुले यांच्या शुभ हस्ते मान्यवरांचा इथे सन्मान केला जातोय. हा, येऊ दे, येऊ दे, सगळ्यांनाच द्यायचंय. नाही. जरा, जरा, जरा.
सन्माननीय ज्येष्ठ नागरिक बोपखेल गावचे सन्माननीय सामाजिक कार्यकर्ते आदरणीय नामदेवराव घुले यांच्या शुभ हस्ते देखील या ठिकाणी काही पारितोषिक वितरित करण्यात येत आहे. या ठिकाणी जे छायाचित्रण केलं जातंय त्याच्यासाठी ज्यांचं विशेष सहकार्य लाभते ते दिनेश गाडेगावकर यांचाही सन्मान मंचावरती होतोय. सन्माननीय नामदेवराव घुले यांच्या शुभ सहाय्यक पंचप्रमुख नंदकुमार काळोखे यांचाही मंचावरती सन्मान केला जातोय. छत्रपती पुरस्कार विजेते राजेश पाडावे यांचाही मंचावरती सन्मान केला जातोय. त्यांना विनंती आहे आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण यावं. आदरणीय बाबुरावजी चांदेरे यांना विनंती आहे आपण त्यांना सन्मानित करायचं आहे.
आउट कसं काय दिला?
बाहेर चल ठीक आहे, बाहेरचा प्रश्न नाहीये. तू टच केलास, ती तिथे गेली बरोबर. जर ती डायरेक्टली गेली असती ठीक आहे, पण तुझ्या प्लेअरने तिथे ढकललं ना तिला, मग तू कसं काय देतोय?
महाराष्ट्राच्या महिला संघाच्या माजी कर्णधार छत्रपती पुरस्कार विजेत्या खेळाडू
असेच झालेले पंच.
आणि शोभा भगत शिंदे यांचाही मंचावरती सन्मान होतोय आणि त्यांना सन्मानित करण्यासाठी क्रीडा प्रशिक्षक पालवे मॅडम यांना विनंती, आपण त्यांना सन्मानित करण्यासाठी या. त्याचबरोबर अलकाताई घुले यांनाही विनंती आहे, आपण त्यांच्या समवेत हा पुरस्कार देण्यास त्यांना सन्मानित करण्यासाठी यायचंय. छत्रपती पुरस्कार विजेत्या संगीता सोनवणे कोकाटे यांचा सन्मान होतोय आणि त्यांना सन्मानित करण्याची विनंती मी अलकाताई घुले यांना करतोय, आपण त्यांचा सन्मान द्यावा.
हॅलो हॅलो. तिसरा आणि अंतिम पुकार, अंतिम फेरी करता मुले परभणी विरुद्ध पालघर, परभणी विरुद्ध पालघर हा सामना क्रीडांगणावर क्रमांक 4 वर होईल.
या ठिकाणी जे बाउन्सर्स आहेत त्यांचं नियोजन आणि त्यांची व्यवस्था पाहणारे शशीभाऊ कडू यांचाही सन्मान होतोय.
तिसरा आणि अंतिम पुकार क्रीडांगण क्रमांक 4 वरती परभणी विरुद्ध पालघर.
अतुल घुले यांनी त्यांना सन्मानित करायचं. अतुल घुले,
आपण आपले खेळाडू क्रीडांगण 4 वरती. या सामन्यामध्ये सामनाधिकारी रोहिदास काबरी ठाणे हे सरपंचाचं काम करतील. विशाल पाटील मुंबई शहर हे पंच म्हणून काम करतील.
चला.
पद्माकर पाटील रायगड हेही पंच म्हणून काम करतील. गुणलेखक चंद्रकांत घोडगे पुणे, शरद कापरे सहाय्यक गुणलेखक, सागर बालके साबर वाळके पुणे हे सहाय्यक गुणलेखक. तिसरी चढाई प्रभू हंबर्डे आणि बदर प्रशांत सकपाळ. क्रीडांगण क्रमांक 4चा ताबा घ्यायचा रोहिदास काबरे, विशाल पाटील, पद्माकर पाटील, चंद्रकांत घोडगे, शरद कापरे, सागर.
निखिल घुले यांनी त्यांना सन्मानित करायचं. जयंत भालदार आपण या ठिकाणी यावं.
नाही, मला घरी जायचंय, पाहुणे आले, त्यांना घेऊन जायचं. उद्या परवा आहे ना.
अच्छा, या ठिकाणी पुणे संघामध्ये 7 नंबरची जर्सी घातलेली खेळाडू आदित्य शिंदे पुणेरी पलटणचा खेळाडू आहे, त्याची बहीण आहे ती. तिचा सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात या ठिकाणी तिचं स्वागत करायचं आहे. त्या कुटुंबामध्ये कबड्डी कशा पद्धतीनं रुजलेली आहे त्याचं एक जिवंत चित्र. 7 नंबर जर्सीमध्ये ती खेळतीये पुणे जिल्ह्याच्या संघातून. अभी ये तो झलक है, पिक्चर अभी बाकी है. 29 तारीख तक आखिरी पैगाम दिया जाएगा यहां से. जयंत भालदार यांचा सन्मान होतोय. ज्येष्ठ नागरिक नागौर भाई साहब, आप ही आ जाइए, आप भी आ जाइए.
पान काय जाणार आता जाय उपयोग तिचा काय ती क्वालिटीच नाही ती लाल मारणार.
करण्यासाठी आपण या. रवी कांबळे सामाजिक कार्यकर्ते.
पुढं चालच द्यायना ना ते.
ज्येष्ठ समिती सदस्य महाराष्ट्र राज्य सदानंदजी मांजळकर साहेब यांचं मनपूर्वक स्वागत आणि त्यांचा सन्मान मंचावरती केला जातोय छत्रपती पुरस्कार विजेते राजू घुले यांच्या शुभ हस्ते. चला, आदरणीय मांजळकर साहेब, आपला सन्मान छत्रपती पुरस्कार विजेते राजू घुले यांच्या शुभ हस्ते केला जातोय. या आदरणीय एकनाथजी वाळके आणि राजू घुले या दोनही मान्यवरांच्या हस्ते मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी पार पडतोय. सामाजिक कार्यकर्ते सुभाषजी बोरकर यांचाही मंचावरती सन्मान केला जातोय. त्यांना विनंती सन्मान स्वीकारण्यासाठी या. आणि त्याचप्रमाणे भाऊसाहेब कालेकर यांनाही विनंती आहे, आपणही सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं आहे.